सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या फुरसुंगीच्या चंदवाडी या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय शिवप्रेमी मित्र मंडळ हे तब्बल एक्केचाळीस वर्षापासून या भागामध्ये कार्यरत आहे. प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या थाटामाटात उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी केलं जाते आणि दहा दिवस मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणचं राहिलं जाते आणि सातत्याने शिवप्रेमी मित्र मंडळ हे दहा दिवस विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचं मनोरंजन करत असतंय. एक्केचाळीस वर्ष या मंडळाला पूर्ण झालेले आहेत. आपण या ठिकाणी आलो आलेलो आहे आणि आज या ठिकाणी पाहतोय शिवप्रेमी मित्र मंडळाच्या वतीने आज गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणूक जी आहे ते या ठिकाणी होत आहे आणि या मिरवणुकीला असंख्य जनसमुदाय नागरिकांचा या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये सहभागी झालेला आहे. आपल्यासोबत फुरसुंगी गावचे माजी सरपंच राजू चंद आहे, आपण त्यांच्याशी यावेळी संवाद साधणार आहोत. सर, तब्बल एक्केचाळीस वर्षापासून आपलं हे शिवप्रेमी मित्र मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे, काय सांगाल याबद्दल?
गेली एक्केचाळीस वर्षे झालं आम्ही गणपतीची मिरवणूक, विसर्जन मिरवणूक ग्रामीण भागात होत नाही अशी या पद्धतीने शिस्तबद्ध, शांती आणि कुणाला गालबोट लागणार नाही या पद्धतीने करीत असतो. आतापर्यंत आमच्या परिसरात सर्व आजूबाजूच्या दहा पाच गावात आमच्या मंडळाची एक्केचाळीस वर्षे झालेली चांगली चर्चा झालेली आहे आणि त्यात स्वर्गीय माधव शेठ चंद याचा सर्वात महत्त्वाचा मोठा वाटा आहे असं मी मंडळाच्या वतीने.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय शिवप्रेमी मित्र मंडळाला तब्बल एक्केचाळीस वर्षे या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. दहा दिवस हे महिला भगिनींसाठी, बाल विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असते. आपल्यासोबत आणखीन काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, शिवप्रेमी मित्र मंडळाच्या माध्यमातून गणपती महोत्सवामध्ये ज्या ज्या कार्यक्रमाचं आयोजन आपण करत असतात, नेमके ते कोणते कोणते कार्यक्रम असतात, कशा पद्धतीने असतात?
आपण नऊ दिवस कार्यक्रम करत असतो. नऊ दिवसाचं पूर्ण नियोजन केलेलं होतं. त्यामध्ये होम मिनिस्टर होतं, लहान मुलांसाठी बालजत्रा, अ, विविध स्पर्धांचं आयोजन मुलांसाठी केलेलं होतं, अ, भजनी मंडळ होतं, कीर्तनाचं आयोजन केलेलं होतं. अशा प्रकारचं अ, महिलांसाठी एक उपक्रम आम्ही राबवत असतो. अ, शेवटच्या अ, दोन दिवस आधी आम्ही अन्नदानाचाही कार्यक्रम केलेला होता.
त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही मंडळाचे सभासद आहे, पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल मंडळाबद्दल?
शिवप्रेमी मित्र मंडळ हे फुरसुंगी गावातले सर्वात जुनं मंडळ आहे. यावर्षी मंडळाचं एकेश एक्केचाळीसावं वर्ष चालू होतं. आमच्या मंडळा शिवप्रेमी मित्र मंडळाचे संस्थापक कैलासवासी माधव शेठ चंद यांच्या प्रेरणेने, यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ चालू झालेलं आहे. त्यामुळे या मंडळाची परंपरा ही भरपूर जुनी आहे. शिवप्रेमी मित्र मंडळ हे चंदवाडीवरचं फुरसुंगी गावामधलं नामांकित मंडळ आहे. त्यामध्ये आपण नऊ दिवस विविध कार्यक्रम घेतलेले आहे, सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहे. त्यामध्ये लहान मुलांसाठी बालजत्रा, परत हरिभक्त परायण नवनाथ महाराज लिमन यांचं कीर्तन आणि महिलांसाठी, खास महिलांसाठी आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि गणपतीच्या सातव्या दिवशी पूर्ण फुरसुंगी गावात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि आपल्या श्रींची गणेश विसर्जन मिरवणूक ही नवव्या दिवशी, पहिल्यापासून पहिल्यापासून आपली मिरवणूक नवव्या दिवशीच असते. तर ही मिरवणूक पंचक्रोशीमध्ये, फुरसुंगी गावामध्ये, इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्वात मोठी मिरवणूक असते. त्यामुळे ह्या शिवप्रेम मित्र मंडळाचे नाव मिरवणुकीमुळं सर्वात प्रसिद्ध झालेलं आहे.
आज जर पाहिलं तर शिवप्रेमी मित्र मंडळाचं गणपती विसर्जन मिरवणूक आज आहे आणि आजच्या या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी मोठा जनसमुदाय नागरिकांचा या ठिकाणी सहभागी झालाय. त्या कसं त्याकडे आपण कसं पाहतो?
यामध्ये शिवप्रेमी मित्र मंडळाचा मिरवणूक पाहण्यासाठी आजूबाजू परिसरामध्ये सर्व सर्व महिला असन, लहान मुलं असन, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वजण सहभागी होण्यासाठी दोन दोन तास लाईनीमध्ये उभे राहतात की ही मिरवणूक इतक्या लांबून येते, ती पाहण्यासाठी रात्री दहा वाजेपर्यंत, अकरा वाजेपर्यंत सगळ्या लोकांचा प्रसिद्ध प्रसिद्ध असतो की शिवप्रेमी मित्र मंडळाची मिरवणूक गावामध्ये, चौकामध्ये किती वाजता येईल, किती वेळात येईल. लवकरात लवकर आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. का तर सगळे ना त्या ठिकाणी सगळे ज्येष्ठ मंडळी, लहान मुले वगैरे, महिला महिला मंडळ सगळे ना शिवप्रेमी मित्र मंडळाचे मिरवणूक पाहण्यासाठी जमलेले असतात.
गणपती बाप्पाचं ज्यावेळेस आगमन होतं त्यावेळेस आपण सातत्याने एक साकळं, एक म्हणणं आपण कायमस्वरूपी एक पण गणपती बाप्पाजवळ मानलेलं असतं आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. असं काही साकळं वगैरे घातलं होतं का की यंदाच्या वर्षी?
तसं काही नसतं सर, हे आपलं दरवर्षीप्रमाणे परंपरे परंपराच आहे शिवप्रेमी मित्र मंडळाची. त्यामुळे हा दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव जोरदार थाटामाटात साजरा करतो आम्ही. यापुढे बी कायमस्वरूपी हा गणेशोत्सव शिवप्रेमी मित्र मंडळातर्फे असाच चालू असणार आहे, हे मी सगळ्या शिवप्रेमी मित्र मंडळाच्या सभासदांतर्फे, पदाधिकाऱ्यांतर्फे ग्वाही देतो.
गेल्या दोन तीन वर्षापासून मग जरांगे पाटील हे मराठ्याच्या मुद्द्यावरती, मराठा आरक्षणावरती सातत्याने आपला लढा देत होते, परंतु यश मात्र मिळत नव्हतं. परंतु यंदा गणपती बाप्पाच्या आगमनामुळे साकळं घातलं होतं आणि ते आता कुठेतरी यश मिळालंय असं अनेक मंडळामधून सांगितलं जातंय.
निश्चितच हे शिवप्रेमी मित्र मंडळ चंदवाडी फुरसुंगी या मंडळाचा जरांगे पाटलांना कायमस्वरूपी पाठिंबा होता, आधी बी होता, यापुढे बी राहील.
दादा काय सांगाल?
निश्चितच तुम्ही जे सांगितलं जरांगे पाटलांबद्दल की आमचा सहभाग तर हा कायम आहेच आहे, कायमस्वरूपी राहीलच, इथून पुढं पण असणार आहे त्यांना पाठिंबा. आणि आमचं मंडळ जे आहे एक्केचाळीसाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे जे गावामध्ये महिला वर्ग जास्त प्रामुख्याने आमच्या मिरवणुकीची आतुरतेने वाट पाहत असतात, त्याचं नाव लौकिक हे आम्हाला विशेष वाटतं की कधी येणार, किती वेळात येणार आहे, कुठे आली मिरवणूक, हे प्रमुख आकर्षण आमच्या मंडळाचं खास करून आहे.
नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर चंदवाडीतल्या परिसरामधले शिवप्रेमी मित्र मंडळ हे एक्केचाळीस वर्ष या ठिकाणी या मंडळाला पूर्ण झालेले आहेत. एक्केचाळीस वर्षामध्ये हा मंडळ जो आहे तो पदार्पण केलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे सातत्याने मराठा आरक्षणाबाबत हे आपला लढा जो आहे तो न्याय हक्काचा लढा लढत होते, परंतु अद्याप यश मात्र मिळत नव्हते. परंतु यंदा फुरसुंगीच्या चंदवाडी परिसरातील शिवप्रेमी मित्र मंडळाने गणपती बाप्पाकडे एक साकडं घातलं होतं. ते साकडं म्हणजे की गणपती बाप्पाच्या आगमनामध्ये नक्कीच मनोज जरांगे पाटलाच्या मागण्या नेमकेच पूर्ण होतील आणि ते केलेल्या साकळ्याला यश शिवप्रेमी मित्र मंडळाला या ठिकाणी मिळालेलं आहे. बोलायला वावगं ठरणार नाही, कारण की आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांना आरक्षणाच्या मुद्द्यावरतून जी आर मिळालेलं आहे आणि आरक्षण मिळालेलं आहे, असं देखील गवाही या ठिकाणी शासना शासनाच्या माध्यमातून मिळालेले आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं कौतुक फुरसुंगीतल्या चंदवाडी परिसरातले शिवप्रेमी मित्र मंडळाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशी सह मी मनीष कांबळे, फुरसुंगी.